गुड मॉर्निंग, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत तुमचं. आता आणि आत्ता सकाळी सकाळी आम्ही चाललो आहोत तिकडे एक खूण टाकलेली खेकड्यांचा ट्रॅप. तर किती खेकडे लागलेत ते बघायला आम्ही चाललो आहे. हा आहे आमचा नईम, नईम शेख.
हॅलो.
आणि ही आहे आमची माऊ. माऊ हाय कर. तर 2 दिवस आम्ही शाळांमध्ये जाऊन आम्ही बुद्धिबळ आणि कराटेचं प्रशिक्षण पण देतो इकडे आपल्या गावातल्या मुलांना. आणि आता चाललो आहे आम्ही खेकडे आणायला. बघूया किती खेकडे मिळतात ते. हा बघा, हा इथे झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे इथे ठेवलं आहे. नईम आमचं चाललं आहे तो ते. हो. काय? हा तो तो डबा आहे. मोबाईल आहे का तुझ्याकडे?
हो.
व्हिडिओ का?
कसली?
हा बघा, हा वाळ आहे आणि हा इथे ठेवलेला आहे. हा बघा, दिसतोय. नईम गेलाय आतमध्ये. बघ किती आहेत जरा. नईम, किती आहेत खेकडे आहेत का?
8-9 असतील.
काय बोलतो, मोठे आहेत की लहान आहेत?
मोठे.
मोठे आहेत. आण आण लवकर बघूया. मस्त सकाळी सकाळी मस्त वाटतंय. नईम सर आता घेऊन आलेत खेकडे. नईम सर दाखवा. ही आमची माऊ बघा.
बघा कॅमेरा.
बघा बघा बघा. बघा माऊ, उठ जरा, थांब जरा. बघा इकडे पाच सहा आहेत. मोठे आहेत रे. घेऊन जायचे माऊ, घेऊन जाऊया. होय माऊ, घेऊन जाऊया. चला, पाच पाच सहा खेकडे भेटले. काय ते माऊ, कसे चालतात ते?
काल ही कधी लावलेली खून?
रात्री लावली, रात्रीच काढली.
हा, ही रात्रीच लावलेली आणि रात्रीच काढली. तर ही मोठी खून आहे ना ती? हा, आपली जी आधीपासून पारंपरिक असते ती. तर त्याच्यात एवढे किती असतील?
16 आहेत, 16.
हे 16 आहेत. आणि हे हे सकाळी आता आम्ही आणले ते. हे पाच सहा हे.
लांब राहा, लांब राहा.
आणि एक मासा पण भेटलाय. कुठे मासा, कुठे आहे?
हा, बघ, बघ, आतमध्ये.
दाखव जरा. हा बघ, हा मासा आहे, सापासारखा आहे जरा.
ठिगुळ मासा म्हणतात, ठिगुळ.
ठिगूळ, ठिगूळ मासा. आमच्याकडे नदी वाळ जवळ आहे ना, त्याच्यामुळे खेकडे नेहमी भेटत असतात.